नमस्कार शेतकरी बंधूंनो, SRT तंत्रज्ञान यामध्ये आपण यावर्षी नवीन SRTचे बेड पाडून मागच्या वर्षीचे काही बेड आपल्याकडे आहेत. मागच्या वर्षीच्या कपाशीवर कपाशी आपण लावलेली आहे आणि ह्या वर्षीची एक गोष्ट निदर्शनास आली, ती दाखवण्यासाठी खास करून व्हिडिओ बनवायलाही सुरुवात केली. तर मित्रांनो, मला एक गोष्ट दाखवायची. आता ह्याच्यामध्ये आपण ग्लायफोसेटचा स्प्रे केलेला आहे. हे जे तास आहेत, तर आपल्याला इथली सरकीची उंची का वाढली, आपल्याला प्रश्न पडेल की हे इतके 10 ओळी उंच वाढलेल्या का आणि बाकीच्या ओळी छोट्या छोट्या का? तर विचारांती असं लक्षात आलं की जिथं गवत जास्त वाढलेलं आहे, बायोमास जास्त आहे, अशा ठिकाणी कापसाची वाढसुद्धा चांगल्या प्रकारे आहे. आता ह्याच्यामध्ये काही फवारणी केली, काही फवारणी करायची राहिली. हे पूर्णपणे खालचं बायोमास दाखवा, कपाशीही दाखवा. आणि इकडे या जिथं बायोमास म्हणजे गवत जिथं कमी आहे तिथे कपाशीची वाढ अत्यंत कमी आहे. तर अशी ही आपली कपाशी आहे. अशा पद्धतीचा हा बायोमास आहे. याला आता तण नियंत्रणानं, तणनाशकानं आपण ह्याचं तण नियंत्रण करणार आहोत. तर पुढं चलत असताना कपाशीची वाढ कमी झालेली, जिथं गवत कमी उगलं तिथं कपाशीची वाढसुद्धा कमी आहे, हे मला दाखवायचं होतं. हा वळी वळी दाखवीत घे, पूर्ण अशा वळी वळी दाखवीत घे. जिथं गवताची चांगल्या प्रकारे उगवण झाली नाही किंवा जिथं गवत कमी उगलेलं आहे तिथं कपाशीची झाडं लहान लहान राहिलेली आहेत. तर ह्याबद्दल कोणाला काय वाटतं त्यानं व्यक्त होऊन सांगितलं पाहिजे. धन्यवाद, नमस्कार.